गोंदिया जिल्ह्यात रात्रीपासून पुन्हा पावसाची रिपरिप सुरू झाली आहे. अशातच देवरी ते चिंचगड मार्गावरील सलाई या गावाजवळ पूल खचल्याने देवरी ते चिंचगड मार्ग हा बंद करण्यात आला. या पुलावरून एक ट्रक जात असताना ट्रक पुढे गेल्यानंतर पूल खचला असे प्रत्यक्षदर्शीने सांगितले. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. चिंचगड ते देवरी हा नक्षलग्रस्त भाग येत असून हा या मार्गावरील महत्त्वाचा पूल आहे. पुढे हाच मार्ग गडचिरोली जिल्ह्याला जोडला जातो, परंतु आता हा मुख्य मार्गावरील पूल खचल्याने या आदिवासी दुर्गम भागातील नागरिकांना आणि विद्यार्थ्यांना 10 ते 15 किलोमीटरचा फेरा करून चिंचगड आणि देवरीला यावं लागणार आहे.
6:15च्या दरम्यानची घटना, 6 ते 7:15 दरम्यान झाली. देवरीपासून 5 किलोमीटर अंतरावर चिचगड देवरी मार्गावरील एक नादुरुस्त पूल बऱ्याच दिवसापासून PW डिपार्टमेंटच्या दुर्लक्षामुळे नादुरुस्त अवस्थेत होता. आज देवरीवरून चिचगड मार्गाच्या दिशेने जाणारा एक वाहन त्या पुलावरून जसं गेलं तेव्हा तो त्या पुलांचा स्लॅब हा पूर्ण कोसळला. दरम्यान त्याचवेळी सालईकडून देवरीकडे जाणारे दुचाकी स्वार त्या स्लॅब कोसळल्यामुळे नाल्याच्या पाण्यात पडले. सुदैवानं कोणती जीवितहानी झाली नाही. असं हा एकंदर प्रकरण आहे आणि वाहतूक विस्कळीत झालेली आहे. आता हा या चिचगड देवरीमध्ये एकमेव रस्ता असल्याकारणानं प्रवाशांची फार अडचण निर्माण झालेली आहे. जवळजवळ इथून 15-17 किलोमीटर अंतर आहे आणि देवरीचं अंतर 5 किलोमीटर. चिचगडला जायला कमीत कमी 10 ते 15 किलोमीटर अंतर वाढेल परत, म्हणजे समजा 30 किलोमीटरचा फेरा वाढेल पूर्ण देवरीपासून.